तालुक्याचे लोकप्रिय विकासप्रमुख आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांनी माहूर ग्रामीण रुग्णालय येथे अद्ययावत अशी सोनोग्राफी सेंटर चालू केलेले आहे. त्यानंतर डायलिसिस सेंटर चालू केलेले आहे. माहूर येथे ओटीचं नवीन बी इमारत मंजूर करून बांधकाम पूर्ण झालेलं आहे. दीड कोटी रुपयाचे क्वार्टर्स या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या वर्षाच्या आर्थिक वर्षामध्ये वॉल कंपाऊंडचं काम मंजूर झालेलं आहे. ब्लडसाठी ब्लड बँक या ठिकाणी आहे. या सर्व सुविधा या दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये आमदार भीमराव केराम साहेब यांनी उपलब्ध करून दिल्या आणि कोरोनाच्या कार्यकाळामध्ये सर्व ग्रामीण रुग्णालय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देऊन सर्वात मोठा लोकांना दळणवळणाचा जो प्रश्न होता दवाखान्यापर्यंत पोहोचण्याचा, तो त्यांनी मार्गी लावला. आदिवासी उपाययोजना डोंगराळ भागातल्या रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया व मोफत शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यासाठी आमदार भीमराव केराम साहेबांनी आदिवासी उपाययोजनेमधून जो बजेट प्राप्त करून दिला आणि सर्व गोरगरीब रुग्ण या ठिकाणी अद्ययावत अशा शस्त्रक्रिया मोफत प्र उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांचे सर्व मा माहूर तालुक्याच्या वतीने शतशः आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
विकासासाठी ठाम भीमराव केराम. भीमराव केराम यांना विजयी करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटण दाबा.